badlapur घटनेच्या पाठोपाठ रत्नागिरीत घडलेल्या बलात्काराच्या घटनेने आता खळबळ उडाली आहे. रत्नागिरी शहराजवळ असणाऱ्या चंपक मैदानातील जंगलात आपल्यावर बलात्कार झाल्याची तक्रार एका तरुणीने पोलीस स्थानकात दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आपल्या गावावरून आलेली ही तरुणी आज सकाळी सातच्या सुमारास एसटीतून साळवी स्टॉप येथे उतरली. त्यानंतर ती आपल्या घरी जाण्यासाठी रिक्षात बसली. मळमळत असल्याने तिने रिक्षावाल्याकडे पाणी मागितले आणि ते पाणी पियाल्यावर ती बेशुद्ध पडली असे तिने पोलिसांना सांगितले आहे. शुद्धीवर आल्यावर आपल्यावर बलात्कार झाल्याचे तिच्या लक्षात आले. या संदर्भात तिने आपल्या घरच्यांशी संपर्क साधल्यावर याबाबत पोलिसांना कळवण्यात आले. ही घटना समजताच रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वच राजकीय पक्षाच्या लोकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी धाव घेतली व संबंधित आरोपीला पकडून तत्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी जनसमुदायाकडून करण्यात आली.
लोकांचा आक्रोश भयानक आहे. अजून लोक वाढतील परत ह्या विषयामध्ये. आम्ही आम्हाला कल्पना नाही.
आम्ही ना साहेब दुसरीकडे घडतं म्हणून रत्नागिरी बंद करतो. जर का आमच्या आया बहिणी इथं सुरक्षित नसतील ना तर आम्हाला लाज वाटली पाहिजे, आम्हाला लाज वाटली पाहिजे.
आज रत्नागिरीत हा विषय कळला म्हणून समजला. अशा किती आया बहिणी असतील अत्याचार झालेल्या. हे सीसीटीव्ही बंद ठेवून मिळणार आहेत का आरोपी?
पोलिसांचे सगळे सीसीटीव्ही बंद आहेत. मी अधिकारात सांगतोय.
प्रायव्हेट असतील, प्रायव्हेट असतील ना लोकांचे. हॉटेल्स आहेत, हॉटेल्स आहेत, हॉटेल्स आहेत.
तर तुम्ही मला सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे की आम्हाला थोडासा वेळ द्या. तुम्ही वेळ दिला तर आम्ही बाहेर जाऊ, आम्ही आम्ही अजून तपास वेगवान होईल आणि आम्हाला त्याच्या गोष्टीच्या मुळाशी पोचता येईल. आलं का लक्षात? एका ही घटना छोटी नाहीये, ही घटना छोटी नाहीये, ही सिरियस आहे, महिलेशी रिलेटेड गोष्टी आहे.
विषय काय माहिती, ऐका ना, माझं एक म्हणणं आहे काय माहितीये का, आणि
आणि आपल्याच आरोपी आहे.
बंद आहे. जर हे सीसीटीव्ही जर चालू असते तर आज हा एवढा वेळ लागला नसता. लक्षात आलं का? ही यंत्रणा
ही बाब जी आहे संबंधित ही बाब तुमची मला पटली आहे. ही जर आज ते समजा चालू आम्हाला दोन कॅमेरा तिथले काय बंद आहेत मेन.
चालू
हाच विकास आहे खरा.
हा आहे महत्वाचे एरिया आहे तिथे सीसीटीव्ही महत्वाचे विषय चरमाले सारखं ठिकाण आणि साळवी स्टॉपला सीसीटीव्ही बंद.
नाही नाही बरोबर ठीक आहे.
एंट्री येण्याचाच विषय तुम्ही जर तिथं सीसीटीव्ही
नाही, नाही, ठीक आहे, आपण करूया, ऐकून घ्या.
करूया, आत्ता करूया, नको ना, एखादा बळी गेला ना त्याच्यात.
काय माहितीये का?
आयुष्य बरबाद झालं नाही का?
आता आहे ना, आता तो जर सीसीटीव्ही कॅमेरा चालू असता ना तर साहेबांना मग एवढा स्वतः त्रास झाला नसता.
आज साहेब वेळ नसता लागला एवढा.
नाही, ठीक आहे, तरी सुद्धा आम्हाला जे काही आम्हाला अजून त्याच्या खाजगी का होईना, पण आम्हाला काही पॉझिटिव्ह गोष्टी मिळालेल्या आहेत.
चला, तुम्हाला आम्ही सगळे सहकार्य करतो. नबीस खानचं ते गाड्यांचं जे आहे तिथलं पण सीसीटीव्ही आहे बघा.
मी आता काय बोलत नाही जास्त. आम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी मिळाल्या.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच रत्नागिरी खबरदार.